उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
खापरमार्ग नाशिकला जाणाऱ्या संशयास्पद वाहनाची सुरत बायपास रोडवर तपासणी करीत पोलिसांनी बेकायदेशीरपणे वाहून नेण्यात येणाऱ्या मद्यसाठा हस्तगत केला आहे. या कारवाईत पोलिसांनी वाहनासह जवळपास वीस लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. धुळे शहरातून जाणाऱ्या नागपूर सुरत महामार्गावरील वळण रस्ता अर्थात सुरत बायपास रोडवरील खानदेश हॉस्पिटल जवळ रात्री आयसर वाहन क्रमांक एम एच सतरा बी वाय दहा बावन्न हे पकडण्यात आले. आयसर वाहनातील जनरेटरच्या आड विदेशी बनावटीच्या मद्याचे खोके लपविण्यात आले होते, अशी माहिती सूत्रांनी दिली. पोलिसांनी वाहनासह वीस लाखाचा मुद्देमाल जप्त करीत गुन्हा दाखल केला आहे.
दिनांक सतरा जानेवारी रोजी गोपनीय माहिती मिळाली होती, दीव दमन अ, या केंद्रशासित प्रदेशातून फक्त केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्रीसाठीचा परवाना असतानासुद्धा एका आयशरमध्ये अ, विदेशी द्रव्य, विदेशी मद्य हे धुळे श धुळे जिल्ह्यातून गुजरातकडे जाणार आहे. त्याप्रमाणे पथक तयार करून गोपनीय माहितीतील वाहन अ, साक्री रोड येथे थांबवून त्याची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये एकूण चार लाख सतरा हजाराचा विदेशी मद्य हे त्यामध्ये Old Monk, Royal Challenge, Royal Stag, Black Bacardi, Black Deluxe, Sterling Reserve, Old Monk, Budweiser Magnum अशा एकूण चार लाख सतरा हजार व आयशर वाहन असे सोळा लाख सतरा हजाराचा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. सदर अवैध दारू तस्करांनी अ, ही दारू कमिन्स क कमिन्स कंपनीचे पॉवर जनरेटर याचा आतील भाग रि रिकामा करून त्याच्यामध्ये लपवून हा मुद्देमाल ते वाहतूक करून घेऊन जात होते. यामध्ये अ, विकास सिंग नरें नागेंद्र सिंग चव्हाण या अ, चालकास आम्ही ताब्यात घेतलेले आहे व पुढील तपास सुरू आहे.
ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या आदेशावरून पथकातील मयूर पाटील, पंकज खैरमोडे, पवन गवळी, आरिफ पठाण, मुकेश पवार, शशी देवरे यांनी ही कारवाई केली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.